नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जानेवारी फेब्रुवारीमध्ये उन्हाळी पिकांची लागवड सुरू होते. आपण उन्हाळी ज्वारी, भुईमूग, तीळ, मूग, सूर्यफूल या सगळ्यांच्या लागवडीची माहिती घेतली. पण या पिकांच्या व्यतिरिक्त उन्हाळी बाजरीची लागवड सुद्धा फायद्याची ठरू शकते. ते कसं आणि उन्हाळी बाजरीच्या लागवडीचं सुधारित तंत्र काय आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. धान्य आणि चाऱ्यासाठी उन्हाळी बाजरीची लागवड करण्यासाठी धुळे येथील बाजरी संशोधन योजनेने लागवड तंत्राची शिफारस केली आहे. मुळातच बाजरी हे कमी कालावधीमध्ये तयार होतं, तसंच तिच्यासाठी फक्त 5 ते 6 पाण्याच्या पाळ्या पुरेशा असतात. उन्हाळी बाजरीला इतर हंगामाच्या तुलनेत उन्हाळ्यात कीट रोगांचा प्रादुर्भाव होत नसल्यामुळे धान्य आणि चाऱ्याचं उत्पादनही जास्त मिळतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाजरी हे चारा पीक असल्यामुळे दुभत्या आणि इतर जनावरांसाठी उन्हाळ्यात चाऱ्याचा प्रश्न सोडवता येतो आणि जनावरांच्या सोबत ते आपल्या आहारातलं पण महत्त्वाचं धान्य आहे, कारण त्यात अत्यंत पौष्टिक घटक असतात. मुळातच उन्हाळी बाजरीची पेरणी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान केल्यावर चांगलं उत्पादन मिळतं, कारण जानेवारी महिन्यात तापमान 10 अंशाच्या खाली जात असेल तर पेरणी थंडी थोडी कमी झाल्यावर करायची आहे, पण फारही उशीर करायचा नाहीये, कारण पेरणीला उशीर झाला तर अतिउष्ण हवामानाचा परागीभवनावर परिणाम होतो आणि दाणे कमी प्रमाणात भरतात आणि उत्पादन घटतं. अशा या बाजरीची लागवड कशी करायची ते आपण समजून घेऊयात. उन्हाळी बाजरीसाठी मध्यम ते भारी पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन निवडायची आहे. त्या जमिनीची लोखंडी नांगराने 15 सेंटीमीटर खोल नांगरणी करायची आहे. त्यानंतर जमीन चांगली तापल्यानंतर कुळवाच्या 2 पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करून घ्यायची आहे आणि स्वच्छ करून घ्यायची आहे. शेवटच्या कुळवणीपूर्वी हेक्टरी 5 टन शेणखत किंवा 2.5 टन गांडूळ खत पसरावं. नंतर कुळवणी करायची, जेणेकरून जमिनीत ते समप्रमाणात मिसळून जाईल. आता आपण उन्हाळी बाजरीच्या पेरणीची पद्धत समजून घेऊया. पेरणीपूर्वी शेत ओलसर करून वाफसा स्थितीत आणायचं आहे. पेरणीसाठी हेक्टरी 3 ते 4 किलो बियाणं पुरेसं होतं. जमिनीच्या मगदुरानुसार 5 ते 7 मीटर लांबीचे आणि 3 ते 4 मीटर रुंदीचे सपाट वाफे तयार करावेत. 2 चाड्याच्या पाभरीने पेरणी करावी. पेरणी करताना 2 ओळीतील अंतर 45 सेंटीमीटर तर 2 रोपातलं अंतर 15 सेंटीमीटर ठेवावं आणि बियाणं पेरताना ते 3 ते 4 सेंटीमीटरपेक्षा जास्त खोलीवर पेरायचं नाही. आता तुम्ही म्हणाल उन्हाळी बाजरीचे वाण कोणते आहेत? उन्हाळी हंगामासाठी जमिनीच्या मगदुराप्रमाणे बाजरीच्या सुधारित आणि संकरित वाणांची पेरणी करायची आहे. संकरित वाणांमध्ये आदिशक्ती, फुले महाशक्ती, JHB 55-8 या वाणांची लागवड करावी. तर सुधारित वाणांमध्ये धनशक्ती, ICTP 8203, ICMV 221 या वाणांची निवड करावी. तर खाजगी कंपनींचे प्रो ॲग्रो 9444, 86F13, 86M64, 86M86, NHM 75 या वाणांची लागवड करता येते. पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं असतं, हे तर आपण जाणतोच. त्यामुळे उन्हाळी बाजरीची बीज प्रक्रिया कशी करायची ते समजून घेऊया.
अरगट रोगाच्या नियंत्रणासाठी 20% मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया करायची आहे. त्यासाठी 1 लिटर पाण्यामध्ये 200 ग्रॅम मीठ या प्रमाणात विरघळावायचं आणि त्यात बियाणं टाकायचं. पाण्यावर तरंगणारं बुरशीयुक्त हलकं बियाणं बाजूला काढून त्यांचा नाश करावा आणि तळाला असलेले निरोगी आणि वजनानं जड बियाणे वेगळे करून घ्यायचे आणि नंतर त्याला 2 ते 3 वेळा पाण्याने धुवायचं. त्यानंतर सावलीत वाळवून पेरणीसाठी वापरायचं. तर गोसावी रोगाच्या नियंत्रणासाठी बियाणाला मेटालॅक्झिल 35 SD 6 gram प्रति किलो बियाणाला चोळावं आणि त्यानंतर जीवाणू संवर्धनाच्या बीज प्रक्रियेमध्ये ॲझोस्पिरिलम किंवा ॲझॅटोबॅक्टर 25 ग्रॅम प्रति किलो बियाणाला चोळून पेरणी करावी. त्यामुळे 20 ते 25% नत्र खताची बचत होते. एवढंच नाही तर उत्पादनात 10% वाढ होते. तसंच स्फुरद विरघळणारे जीवाणू म्हणजेच PSBची 25 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाणे सावलीत सुकवावं आणि नंतर पेरणी करावी. ही झाली उन्हाळी बाजरीच्या लागवडीची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.